और मटका पिंजर के क्लासिक.
क्लासिक में भेजने का है.
हाँ.
पण आमचे नाव गाव काय घ्यायचं मग टाका मॅटर.
या या या. बोला. मराठवाडा मुक्तीसंग्रामच्या अमृत महोत्सवानिमित्त आणि आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान विश्वगुरू आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता तर पक्षातर्फे सेवा सप्ताहाचं नियोजन करण्यात आलं होतं. आज आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री आदरणीय नामदार गिरीश महाजन साहेबांच्या हातानं आज या मो मो मोदी साहेबांच्या नऊ वर्षात केलेल्या कार्याची प्रदर्शनी आणि युवा मोर्चातर्फे रक्तदान शिबिर आणि उत्तर भारतीयतर्फे आयुष्यमान कार्ड आणि मेरी माटी मेरा देश या सगळ्या चार पाच कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मो पालकमंत्र्याच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं आणि आज दिवसभर रक्तदान शिबिर ही प्रदर्शनी जनतेच्या बघण्याकरता आणि दिवसभर चालू राहील. आणि या मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या मी सर्व मराठवाड्यातल्या लोकांना भारतीय जनतातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.